तरी पण इथे बघा, तिथे उभे राहा, शेवटच्या इथे राहा. अजून एक खुर्ची असेल तर सांगा, खुर्ची अजून टाका जरा लांब. आपापल्या खुर्च्या उचला आणि पुन्हा परत त्याच जागेवर बसवा. आता जरा गाडी जाऊ दे. आपापल्या हातातल्या खुर्च्या.
यांचं फोटो घ्या, यांचं काय काय हे लावतील मेणबत्त्या ते बघ लावायला गेलं.
परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्री छत्रपती शिवाजी महाराज, माता भीमाई, माता रमाई, शाहू महाराज, ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना प्रथम त्रिवार अभिवादन करून आज आपल्या इथे संयुक्त जयंती म्हणजे करण्याचा जो बेत घेतलेला आहे, तर भगवान गौतम बुद्ध यांची 2587 ही जयंती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती हे संयुक्त जयंती करण्यात येणार आहे. आणि आज आपण हा साधा आजचा हा कार्यक्रम करणार आहोत.
ए खुर्ची, ए खुर्ची आण रे.
आणि आजचे आपले मुंबई मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार प्रभाकर जाधव हे पूर्ण पार पाडतील ही मी नोंद करतो.
नको बाबा, आधी नको, आधी.
शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारत घटनेचे शिल्पकार, महामानव, भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई, माता झाशीची राणी या वीर मातांना विनम्र अभिवादन. त्याचप्रमाणे संत रोहिदास यांना विनम्र अभिवादन. स्वाभिमानी क्रांती मंडळ मुंबई आणि ग्रामीण, त्याचप्रमाणे यशोधरा महिला मंडळ मुंबई आणि ग्रामीण, मुंबई मंडळाचे आणि ग्रामीण मंडळाचे माजी माजी पदाधिकारी, सभासद, उपासक आणि उपासिका, बालक आणि बालिका, आज भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म होऊन 2587 वर्ष झाली आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जन्मून 133 वर्ष झाली.
या दोन महापुरुषांची संयुक्त जयंती मुंबई ग्रामीण मंडळाने आयोजित केलेली नसताना देखील ग्रामीण मंडळ जे ग्रामीण मंडळ आहे, ग्रामीण मंडळाचे पदाधिकारी, सभासद यांनी या जयंतीचं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल मी मुंबई मंडळाच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो, हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर आंबेडकर आणि जमलेले.
आणि आपल्याला वेळ कमी आहे, कारण इथे कार्यक्रम चालू असताना, स्तुतीपुष्टी त्यांची चालू असताना त्याने लाऊडस्पीकर ठेवलेलं तेरवण बौद्धजन मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, तर त्यांना आपला व्यत्यय नको आणि आपण त्यांच्यासाठी जास्त वेळ घेणं गरजेचं नाही.
Hello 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 hello
त्यांनी पण समजून घेतलेले, आपण पण समजून घ्यायला पाहिजे.
hello.
तर मी जास्त न बोलता मी इथे पुढील कार्यक्रमासाठी
Hello hello hello
Satyavan Mhatre यांना सुरुवात करावी अशी विनंती करतो.
hello hello.
बुद्धवंदन.
अरे प्रत्येकाने चमचा घेऊन यायचा, चमचा प्रत्येकाने घेऊन या.
भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा.
विजय
चल ये.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, ज्योतिबा फुलेंचा, ज्योतिबा फुलेंचा, ज्योतिबा फुलेंचा, माता रमाबाई आंबेडकरांचा, माता रमाबाई आंबेडकरांचा, माता रमाबाई आंबेडकरांचा, माता सावित्रीबाई फुलेंचा, माता सावित्रीबाई फुलेंचा, माता सावित्रीबाई फुलेंचा, jay bhim.
इकडे नको देऊ, इकडे नको देऊ.
पुन्हा परत, पुन्हा परत. हा पहिला डाव होता, पहिला डाव देवाचा भूताचा हा असतो. चला पुन्हा पुन्हा परत सुरुवात करा तुम्ही. हा हो, तुम्हाला सगळ्यांना स्वामी थोडंसं माहित आहे.
तर याच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी सर्वजण एकत्रित त्या टाळ्यांचा आवाज असला पाहिजे. पहिली स्पर्धा मुलांच्या वाजवत येत आहे. तर सुरुवात करताय. गोटिया जर कोणाला पडल्या तर त्याच्या गोटिया त्यांनी घ्यायच्या, त्याच्या हातात आपला जोडला काय समजलं? चला सुरुवात करूया. 1, 2, 3. टाळ्या वाजवा प्रत्येकाने, बच्चे सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आता धरून ती गोटी घेऊया. या मागच्या तुला सांगितलं आहे, ही कुठली स्पर्धा आहे? आम्ही कशी स्पर्धा घेतली?
Jai Bhim, नमो बुद्धाय.
कार्यक्रम आपलाच आहे. कसा सुखोपयोगीचा मुलगा असेल तर स्वतःची सकट तिकडे कोणाला थांबू नये. हा गैरप्रकार आम्ही इथे मान्य करतो. चमचा गोटी होणार आहे आणि नक्कीच होणार आहे. नाकासमोर जसं तुम्ही मिस्टरांना ठेवलंय तशा पद्धतीने ती गोटी तिथे पाहायची आहे आणि तसंच पार करायचं आहे. मी अजून कोणी मुले असेल त्याचे इथे हा मुलाला घ्या. चौथे चार मुलं कोणी अजून खेळले नसतील तर चमचा गोटी घ्या. चमचा गोटीला कोण कोण आहे? जा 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 लवकर चमचा गोटीला. सुरू करूया आपण. मोठ्याने उभं राहायचं नाही पहिलं. मोठ्याच्या नंतर त्या गोटी रवी आपला प्रकारे आठवण आम्हाला इथे मालूम करून देत आहे.
व्हिडिओ मारत
पण अजूनही मुलींना सांगतो या मुलींचे कार्यक्रम होतात, त्यामध्ये महिलांच्या कार्यक्रमाला 4 वाजल्यापासून ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत कार्यक्रम ठेवला असा उत्साह जर दाखवला तर तो कार्यक्रम अजूनही रंगीत करूया बरेच. आणि ज्यांना खरंच असं वाटतंय की काहीतरी पैसे तुम्हाला देण्यात येतील. चला पुढे या. मस्तपैकी मटणाच्या फोडीसारखा, हत्तीच्या फोडीसारखा चम्मच चालू नका, मध्ये या, जिभेवर या, जिभेवर चम्मच जिभेवर या. अरे मोठे कोणाचे मोठे कोणाचे आहे, हातामध्ये मोठे दिले आहे, ज्यांच्या मोठे मोठे यंत्रणा असेल त्यांनी कोणाचे आहे? गोटी कोणाकडे आहे का? 4 जणांच्या गोटी आहेत, तर एक गोटी पाहिजे, एक गोटी द्या, एक गोटी, एक गोटी कोणाकडे आहे का? काचेची एक गोटी घेऊन या. तुम्ही एक गोटी जायचं कुठे आहे? काय झालं पाहिजे? माणसं बदलायचे जास्त कुठे येते गाडीचा कार्यक्रम होईल. या एखाद्याने एक नाही जिंकलं तर कसं जिंकू शकते? असू दे, जाऊया, हरकत नाही. एकच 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 प्राईज मिळणार आहे. आणि हा जो विभागामधला कार्यक्रम.